नमस्कार मंडळी, आज आपण अगदी झटकीपट होणारी रक्षाबंधन स्पेशल नारळ बर्फी जी चवीला अप्रतिम होणार आहे ती करणार आहोत. कशी करायची चला तर बघूया. सगळ्यात आधी साहित्य, तर 1 कप डेसिकेटेड कोकोनट इथे मी घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी ओल्या नारळाचा चव देखील वापरू शकता. 1 कप डेसिकेटेड कोकोनट, अर्धा कप साखर, अर्धा कप मिल्क पावडर, 1 टीस्पून आपल्याला तूप लागणार आहे आणि अर्धा कप दूध किंवा पाणी लागणार आहे तुमच्या आवडीनुसार. तर सगळ्यात आधी आता गॅसवर कढई ठेवायची आहे, पण गॅस सुरू केलेला नाही आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये साखर घालायची, त्यानंतर दूध घालायचं आणि मिल्क पावडर घालायची आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात मिल्क पावडरच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे, त्यासाठी अगदी चमच्याने किंवा विस्करच्या सहाय्याने अगदी 1 मिनिटं हे फिरवून घ्यायचं. बघू शकता मस्त गुठळ्यारहित असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी कंडेन्स मिल्कसारखं दिसतंय ना, कारण थोडंसं जर शिजवलं की कंडेन्स मिल्कच हे तयार होत असतं. तर गुठळ्यारहित मिश्रण तयार झाल्यानंतर गॅस सुरू करायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे अगदी कढईचं किंवा भांड्याचं तळ असेल ना तेवढी ठेवायची आहे. आणि यामध्ये मी केशरचे धागे घातलेले आहेत, उपलब्ध असतील घरात तर घालू शकता. तर आता आपल्याला हे मिश्रण जे आहे फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. साखर विरघळली की यामध्ये लगेचच डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे किंवा ओल्या नारळाचा चव घालायचा, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता फक्त गॅसची फ्लेम अगदी मध्यम ते कमी आचेवर ठेवायची आहे आणि हे पूर्ण याचा घट्ट गोळा होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. इथे मी स्टीलची कढई वापरलेली आहे त्यामुळे खाली लागू शकतं, तर एकसारखं हे हलवत राहायचं आहे. तुम्ही नॉनस्टिक पॅन देखील वापरू शकता. लगेचच हे घट्ट व्हायला लागतं आणि जोपर्यंत यातला ओलावा पूर्णपणे निघून जात नाही तोपर्यंत हे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. मिश्रणातलं दूध पूर्णपणे आटलं की 1 चमचाभर तूप घालायचं आहे, ज्यामुळे बर्फीची चवही छान येते आणि चमक येते बर्फीला. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीपासून आतापर्यंत 10 मिनिटं झाले, तिथे मी गॅस बंद केला आहे, कारण मिश्रण आपलं मस्त घट्टसर तयार झालंय, त्याचा गोळा तयार होतोय. गोळा हातावर असं दाबून बघितला की हाताला तेल लागतंय, म्हणजे चांगलं तेल तूप सुटेपर्यंत आपलं मिश्रण हे तयार झालं. सगळ्यात शेवटी वेलची पूड घालून आता हे मिक्स करून घ्यायचंय आणि एखाद्या डब्यामध्ये किंवा ताटामध्ये सेट करून घ्यायचंय. ताटामध्ये सेट करताना ताटाला आधी तूप लावून घेऊ शकता. तुम्हाला ज्या जाडीची बर्फी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण थापून घ्या ताटामध्ये. तर बघू शकता मस्त असं सेट झालंय. अगदी आता फ्रीजमध्ये 10-15 मिनिटं ठेवते आणि नंतर वड्या कट करायला घेऊया. तर 10-15 मिनिटांनंतर वड्यांचं हे जे मिश्रण आहे मस्त सेट झालंय. आता मी वड्या कट करून घेते. अगदी सहजरित्या वड्या कट होत आहेत, कारण आपलं मिश्रण चांगलं सॉफ्ट आहे, नरम आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या वड्या ज्या आहेत तुम्ही नक्की या रक्षाबंधनला करून पहा, अगदी अप्रतिम चवीच्या तयार होतात. तर या वड्यांमध्ये आपण दुधाचा वापर केला आहे, तुम्ही दुधाऐवजी पाणी देखील वापरू शकता. तर दूध आणि पाणी हे वडी शिजवताना आपण पूर्णपणे आटवून घेतो, त्यामुळे ही वडी जी आहे रूम टेम्परेचरला 3 ते 4 दिवस आणि फ्रीजमध्ये 10 ते 12 दिवस टिकते. फ्रीजमध्ये ठेवली तर थोडी घट्ट होऊ शकते, पण चवीमध्ये अजिबात बदल होत नाही. तर नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा.